नमस्कार मित्रांनो, अशोक सराफ यांनी गेली चाळीस वर्षाहून अधिक काळ मराठी तसेच हिंदी सिनेमासृष्टी गाजवली आहे. ते एक लोकप्रिय मराठमोळे अभिनेते म्हणून ओळखले जातात. मात्र नुकतंच त्यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे, कारण त्यांच्या अगदी जवळच्या व्यक्तीने या जगाचा अखेरचा निरोप घेतला आहे. तर चला मग जाणून घेऊयात कोण आहे ती व्यक्ती व काय आहे संपूर्ण माहिती. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी येऊन पोहोचत राहतील. तर मित्रांनो, मराठी सृष्टीतील जे मराठी अभिनेत्री सीमा देव यांचे वयाच्या एक्क्याऐंशीव्या वर्षी दुःखद निधन झाले. मुंबईतील राहत्या घरी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांनी जवळपास ऐंशी हिंदी व मराठी सिनेमांमध्ये काम करत प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन केले. मात्र त्यांच्या जाण्याने अशोक मामा यांना मोठा धक्का बसला. अभिनेत्री सीमा देवी सीमा देव यांच्या मोठ्या बहिणीप्रमाणेच त्या होत्या, त्यांनी म्हटलं आहे असं, कारण सीमा देव यांचे माहेरचे नाव श नलिनी सराफ असे आहे. त्यांचे माहेरचे आडनाव सराफ मला त्या मोठ्या बहिणीसारख्याच आहे असे म्हणत त्यांनी भावना व्यक्त केल्या आहेत. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे सीमा देव यांना भावपूर्ण श्रद्धांजली.